सर्व शासकीय, निमशासकीय, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. निवडणूक आयोगासंदर्भात एक महत्त्वपूर्ण परिपत्रक कर्मचाऱ्यांसाठी आयोगाने निर्गमित केलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात आज म्हणजेच दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी एक सर्टन अमाऊंट जमा होणार आहे. या संदर्भातच निवडणूक आयोगाने एक परिपत्रक काढलेलं आहे. त्या संदर्भात आपण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर आपल्या सर्वांचा खूप खूप धन्यवाद. मात्र अजूनही जर तुम्ही आपल्या शासकीय कर्मचारी सारथी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि इतरांनाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. मग बघूया काय आहे नेमकी बातमी, काय आहे निवडणूक आयोगाचे परिपत्रक. सविस्तर आढावा आपल्या या व्हिडिओमध्ये आपण सुरू करूया. आपण पाहू शकता पत्र मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयाचे पत्र आहे, जे नोव्हेंबर महिन्यामध्ये आताच नुकतंच त्यांनी निर्गमित केलेलं आहे. विषय आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 बाबतीमध्ये मतदान अधिकारी व कर्मचारी यांना जो निवडणुक भत्ता आहे किंवा जो आहार भत्ता आहे त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबतीमध्ये या सूचना त्यांनी निर्गमित केलेल्या आहेत. म्हणजे आता विधानसभाच्या ज्या निवडणुका सुरू आहेत त्यासाठी मोठ्या संख्येने सरकारी असू दे, निमशासकीय असू दे किंवा प्रायव्हेट असू दे, अनेक स्टाफ त्यांनी हायर केलेला आहे, त्यांच्या सेवा अधिग्रहित केलेल्या आहे. तर अशा सर्व कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा जो निवडणुक भत्ता आहे, आहार भत्ता आहे, यावर्षी वैयक्तिक त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबतीमध्ये प्रक्रिया या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आपण बघूया. आपण भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार या कार्यालयाच्या 18/4/2024च्या शासन निर्णयात नमूद दराप्रमाणे राज्यातील लोकसभा असू दे किंवा विधानसभा सार्वत्रिक पोटनिवडणुकीच्या मतदान मतमोजणी कर्तव्यार्थ नियुक्त केलेले जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत यांना निवडणुक भत्ता, आहार भत्ता अदा करण्यात येतो. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता नियुक्त मतदान अधिकारी व कर्मचारी यांना सदर निवडणूक भत्ता हा त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीने यावेळेला अदा करायचा आहे. यापूर्वी कॅशमध्ये ती अमाऊंट मिळायची, मात्र आता त्या कर्मचाऱ्यांचा, मग तो शासकीय असू दे, निमशासकीय असू दे किंवा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असू दे, त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये हा भत्ता त्यांना दिला जाणार आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता नियुक्त केलेल्या मतदान अधिकारी व कर्मचारी यांना जो निवडणूक भत्ता आहे तो ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबतीमध्ये काही सूचना आहेत, त्या सूचना बघून घ्या. सूचना क्रमांक 1, निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी इत्यादी पदासाठी नेमण्यात आलेले जे कर्मचारी आहेत त्यांचे जे बँक खात्याची माहिती आहे ते NICने विकसित केलेल्या पोलिंग पर्सनल मॅनेजमेंट सिस्टम म्हणजे PPMS या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेली आहे. म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याचा बँक डिटेल, त्यांचा बँकेची माहिती, अकाउंट नंबर, IFSC code वगैरे ते सगळं PPMS या नवीन सॉफ्टवेअरमध्ये ते आता डेटा फिल करण्यात आलेला आहे. उपरोक्त अधिकारी किंवा कर्मचारी यांचे सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांची विधानसभा मतदारसंघात निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झाल्यानंतर संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याची माहिती सदर सॉफ्टवेअरमध्ये उपलब्ध असल्याची खात्री करून घ्यायची आहे. त्या निवडणूक अधिकाऱ्याने की बाबा माझ्याकडे जे कर्मचारी आहेत त्यांची माहिती या सॉफ्टवेअरमध्ये आहे की नाही अप टू डेट, एखादा कर्मचारी मिस तर नाही ना, किंवा त्याची माहिती दिसत नाही असा प्रकार तर नाही ना, या बाबतीमध्ये खात्री करून घ्यायची आहे. सूचना क्रमांक 3, उपरोक्त अधिकारी किंवा कर्मचारी यांची पहिले व दुसऱ्या प्रशिक्षणाच्या दिवसाची हजेरी NICच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदवण्यात यावी. तसेच मतदान पथकांना मतदान केंद्रावर रवाना करतेवेळी मतदान अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती आणि त्यांची किती दिवसांची नियुक्ती करण्यात आली आहे याचीही नोंद या सॉफ्टवेअरमध्ये म्हणजे PPMS polling personnel management system PPMS या सॉफ्टवेअरमध्ये ही माहिती अप टू डेट करायची आहे. सूचना क्रमांक 4 आहे, थर्ड रँडमायझेशन झाल्यानंतर उपरोक्त नमूद जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत यांना अदा करावयाच्या रकमेची परिगणना ही NICच्या सॉफ्टवेअरमधून करण्यात येईल व संपूर्ण मतदारसंघासाठी एकत्र यादीसोबत दिलेल्या नमुन्यात तयार होईल. सदर नमुना डाउनलोड करून निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांनी किंवा आहरण व संवितरण अधिकारी यांचे ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेकडे सदर यादी व रक्कम पाठवण्यात यावी. ही चौथी महत्त्वाची सूचना आहे. आणि जी सूचना आता सर्व शासकीय, निमशासकीय, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसंदर्भात आहे ती महत्त्वाची सूचना आपण बघत आहोत, ती म्हणजे NICच्या सॉफ्टवेअरमध्ये नोंदविलेले बँक खाते हे योग्य आहे किंवा नाही याची तपासणी करण्याकरिता. बघा, आता NICमध्ये निवडणूक कर्तव्यार्थ जेवढे कर्मचारी आहेत, शासकीय, निमशासकीय, प्रायव्हेट कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी, या सर्वांची जी माहिती आहे ती आता NICच्या PPMS या सॉफ्टवेअरमध्ये त्यांनी डेटा इनपुट केलेला आहे, माहिती भरलेली आहे. आता NICच्या सॉफ्टवेअरमध्ये जे नोंदवलेलं बँक खातं आहे ते योग्य आहे की नाही याची तपासणी करण्याकरता दिनांक 18 नोव्हेंबर 2024 म्हणजे आजच्या दिवशी दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी प्रायोगिक तत्वावर प्रत्येक अधिकारी किंवा कर्मचारी यांना त्यांच्या बँक खात्यावर 1 रुपया निवडणूक निर्णय अधिकारी किंवा आहरण व संवितरण अधिकारी यांच्या खात्यातून अदा करून संबंधितांची बँक खाते योग्य असल्याबाबतची खात्री करून करण्यात यावी. अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पुढील निवडणुकीचा जो काही भत्ता आहे किंवा आहार भत्ता आहे तो आता ऑनलाईन मिळणार आहे आणि बँक खाते योग्य आहे की नाही, काही त्रुटी राहिली की नाही हे तपासण्याकरिता आता जे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत किंवा आहरण व संवितरण अधिकारी आहेत यांच्या बँक खात्यातून 1 रुपया प्रत्येक अधिकारी कर्मचारी जे या निवडणूक ड्युटीवरती असणार आहेत त्यांच्या बँक खात्यावरती 1 रुपया आज 18 नोव्हेंबर 2024 रोजी ट्रान्सफर होणार आहे. त्यावरून कळणार आहे की जे आपले कर्मचारी आहे त्यांचं अकाउंट बरोबर आहे की नाही, जेणेकरून निवडणूक ड्युटी केल्यानंतर त्यांना त्यांचा त्यांचा जो भत्ता आहे तो त्यांना दिला जाईल. बँक खाते चुकीचे आढळून आल्यास सॉफ्टवेअरमध्ये योग्य बँक खात्याची नोंद करण्यात यावी. तसेच मतदान पथकांना रवाना करताना ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ट्रायल पेमेंट मिळालेले नाही त्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्याची अचूक माहिती NICच्या सॉफ्टवेअरमध्ये अद्ययावत करावी. मतदान अधिकारी व कर्मचारी यांना करावयाचे ट्रायल पेमेंटची SOP सोबत जोडलेली आहे. आता बघा, समजा एखादे कर्मचारी आहे ज्यांना आता तो ट्रायल पेमेंट जे आहे रुपये 1 याचं जर ट्रायल पेमेंट त्यांना मिळालं नसेल तर अशा वेळेला काय करायचे, तर पुन्हा त्या कर्मचाऱ्याचे बँक डिटेल घेऊन NICच्या सॉफ्टवेअरमध्ये PPMSमध्ये ती माहिती अद्ययावत करायची, अचूक बँक खाते त्यात अपडेट करायचं आणि मतदान अधिकारी व कर्मचारी यांनी करावयाचे जे ट्रायल पेमेंट आहे ते कशा प्रकारे करावी याची माहितीसुद्धा या परिपत्रकासोबत त्यांनी दिलेली आहे. मुद्दा क्रमांक 6 आहे, अशा प्रकारे सर्व मतदान अधिकारी व कर्मचारी यांच्या बँक खात्याबाबत खात्री करून घेतल्यानंतरच दिनांक 19/11/2024 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत NIC सॉफ्टवेअरमधून ऑटोमॅटिक जनरेटेड स्क्रोल म्हणजे सेम बँक स्क्रोल व NFT scroll download करून सदर स्क्रोलची प्रिंट संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी, आहरण व संवितरण अधिकारी यांनी मतदान अधिकारी व कर्मचारी यांना रक्कम अदा करण्याबाबत पत्राद्वारे बँकेस कळवावे. सदर पत्रामध्ये संबंधित अधिकारी व कर्मचारी यांना सदरची रक्कम दुपारी 1 वाजता अदा होईल अशी कारवाई करण्याबाबत बँकेस सूचना देण्यात याव्यात. म्हणजे त्यानंतरसुद्धा व्हेरीफाय झाल्यानंतरसुद्धा आणखीन एक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजरसुद्धा करण्यासाठी या ठिकाणी सूचना दिलेली आहे. NIC सॉफ्टवेअरमधून ऑटोमॅटिक जनरेटेड स्क्रॉल नावाचा काहीतरी ऑप्शन आहे, तो डाउनलोड करून त्याची प्रिंट वगैरे बँकेला देणे, बँकेला सूचना देणे की दुपारी 1 वाजेपर्यंत ती रक्कम त्या कर्मचाऱ्याला मिळावी. उपरोक्त सूचनांचे पालन करून त्यानुसार कारवाई करण्यात यावी अशी विनंती त्यांनी केलेली आहे. मात्र ज्या जिल्ह्यांना सदर सूचनेनुसार NICच्या सॉफ्टवेअरमार्फत निवडणुक भत्ता अदा करणे शक्य होणार नाही असे वाटत असेल त्या जिल्ह्यांनी याबाबत सबळ कारण मीमांसा देऊन उपरोक्त प्रक्रियेचे पालन न करण्याचा निर्णय जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या स्तरावर घ्यावा. म्हणजे जिथे जिथे NIC सॉफ्टवेअरबाबत काही अडचणी आहेत किंवा बाबा नाही शक्य होणार निवडणूक भत्ता अदा करणे ऑनलाईन माध्यमातून, तर त्यांना या ठिकाणी सबळ कारण द्यावं लागणार आहे आणि प्रक्रियेचे पालन न करण्याचा निर्णय मग ते जिल्हा निवडणूक अधिकारी स्तरावरती घेण्याचा निर्णय आदेश या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या राज्याच्या उपसचिव व सहमुख्य अधिकारी निवडणूक अधिकारी के सूर्यकृष्णमूर्ती यांनी हे परिपत्रक निर्गमित केलेले आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओचा एक सार एवढाच आहे की यावर्षी विधानसभा निवडणुकासाठी जे कर्तव्यात जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी जो निवडणुक भत्ता आहे किंवा जो आहार भत्ता आहे तो यापूर्वी कॅशमध्ये दिला जात होता, मात्र आता ऑनलाईन मोडमधून त्यांच्या वैयक्तिक बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. आणि याचा एक प्रायोगिक तत्वावरती ट्रायल पेमेंट जे आहे ते निवडणूक आयोगामार्फत रुपये 1 म्हणजे आज 18 नोव्हेंबर 2024 रोजी रुपये 1 आपल्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ज्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल त्यांचं बँक खातं अचूक आहे असं समजून घ्यावं आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये 1 रुपया जमा झाला नाही त्यांनी मात्र आपले जे झेडो आहेत किंवा जे आपण तुम्ही ज्या ठिकाणी ट्रेनिंगला जाल किंवा तुम्ही जिथे जाणार आहात त्या ठिकाणचे निवडणूक अधिकाऱ्यांना संपर्क साधून या बाबतीमध्ये माहिती द्यावी, त्यांना पुन्हा एकदा बँक खात्याचे डिटेल द्यावेत, जेणेकरून अचूक माहिती सिस्टममध्ये अपडेट केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये निवडणुक भत्ता आणि आहार भत्ता दिला जाईल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहू. फक्त चॅनलशी कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत येऊ. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.